आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. MIM प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी दिली प्रहारच्या चक्काजाम आंदोलनाला भेट. महायुतीच्या मंत्र्यांविरुद्ध कोल्हापुरात ठाकरे गटाचे अनोखे मूक आंदोलन. शक्तीपीठ महामार्गावरून धाराशिवमध्ये शेतकरी आणि प्रशासन आमने सामने. आणि अजिंठा लेणीत वाघ नाही तर बिबट्या, वन विभागाचं स्पष्टीकरण. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. MIM पक्षाचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी प्रहार पक्षाच्या चक्काजाम आंदोलनाला भेट दिली. यावेळी बोलताना ते म्हणाले, विधानसभेत ज्या मुद्द्यांवर बोलायला कोणी तयार नाही असे मुद्दे घेऊन बच्चू कडू नेहमी रस्त्यावर उतरतात. महाराष्ट्राला लाजवणारी गोष्ट आहे की सगळ्यात जास्त आत्महत्या या महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या होत आहेत. सरकार फक्त घोषणा करत आहे, पण त्यांना जो फायदा मिळायला हवा तो तिथपर्यंत मिळत नाही.
2014 ते 2019 पर्यंत मी आमदार होतो आणि त्यांचं लढण्याचं जे स्टाईल आहे, जे प्रमुख मुद्दे जे कोणीही विधानसभेमध्ये घ्यायला तयार नाही, बोलायला तयार नाही आहे, त्या मुद्द्यासाठी हे आमचे भाऊ अनेक वर्षापासून लढत आहे. आणि त्यांचा जे प्रमुख मुद्दा जे आहे ते शेतकऱ्यांच्या बाबतीत. आज हे महाराष्ट्रासाठी लाजवणारी गोष्ट आहे की सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या कुठे होत आहे तर ते आज महाराष्ट्रामध्ये होत आहे. याचा अर्थ हे आहे की सरकार फक्त घोषणा करत आहे आणि जे शेतकऱ्यांना फायदा पोहोचायला पाहिजे ते तिथपर्यंत पोहोचत नाही आहे. फक्त घोषणा सरकारची चाललेली आहे.
महायुती सरकारमधील मंत्र्यांची वादग्रस्त वक्तव्य आणि कृतींविरोधात ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने कोल्हापुरात लक्षवेधी मूक आंदोलन केलंय. जिल्हा प्रमुख रविकिरण इंगवले यांच्या नेतृत्वाखाली दसरा चौकात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, मंत्री संजय शिरसाट, मंत्री भरत गोगावले, आमदार संजय गायकवाड आणि आमदार राजेश क्षीरसागर यांच्या विरोधात निषेध नोंदवण्यात आला. आंदोलकांनी या नेत्यांचे मुखवटे घालून चलनी नोटांची बंडले हातात घेऊन आणि रमीचा डाव मांडून जब मिल बैठेंगे पाच यार या स्लोगन खाली मूक निदर्शने केली. काळ्या फिती बांधून आंदोलकांनी या पाचही नेत्यांचा तीव्र निषेध केला.
महाराष्ट्र राज्यामध्ये संविधानाचा कशा पद्धतीचा अपमान होईल हे यातून दिसून येतं. संजय शिरसाट असतील, मंत्री माणिकराव कोकाटे असतील, राजेश क्षीरसागर असतील, संजय गायकवाड असतील किंवा जे कोण या मागच्या फलकांवर ज्यांना आम्ही प्रदर्शित केलेलं आहे, मूक प्रदर्शन व मूकदर्शन असं आपण समजूया. या मागचा हेतू एकच आहे की राज्यामध्ये ज्या पद्धतीनं यांचा कारभार चालू आहे, संजय गायकवाड एका गरिबाला मारहाण करतात, वेटरला. माझं त्यांना खुलं आव्हान आहे, तुमच्यात जर धमक असेल तर तुम्ही ताज हॉटेलच्या मालकाला मारू शकाल का? ओबेरायच्या मालकाला मारू शकाल का? काय मुंब्रामध्ये जाऊन तुम्ही हल्ला करू शकता? तर नाही. ते शिरसाट कोण आमदार आहेत ते तर खुलेआम काय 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 त्यांचे उद्योग चालू होते. क्षीरसागर हे टक्केवारी लोकप्रतिनिधी म्हणून घोषित झालेले आहेत. असे बरेचसे या फलकानुसार महाराष्ट्र राज्यातील तमाम जनतेला व कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेला आम्ही सूचित करू इच्छितो की हा यांचा प्रादुर्भाव येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपण दाखवून द्यावा. यांना जो माज आलेला आहे तो माज जनतेनं उतरावा, एवढीच आपल्या माध्यमातून मी विनंती करतो.
शक्तीपीठ महामार्गासाठी जमीन संपादनावर चर्चा करण्यासाठी कुंटेवाडी गावात असलेल्या महसूल अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी रोखून धरले. मंडळ अधिकारी आणि तलाठ्यांनी आयोजित केलेल्या बैठकीत शेतकऱ्यांनी गोंधळ घालत जमीन देणार नाही, महामार्ग नको तर चर्चा कशाला असा सवाल केला. उपविभागीय अधिकारी देशमुख आणि तहसीलदार अरविंद बोळंगे यांना शेतकऱ्यांनी परत पाठवले. भाजप आमदार राणा पाटील यांनी शेतकऱ्यांच्या विरोधामुळे रस्ता होणार नसल्याचं आश्वासन दिलं. तसेच अधिकाऱ्यांनी चर्चा करावी अशा सूचना दिल्या. अजिंठा लेणी परिसरात वाघ दिसल्याचा व्हायरल व्हिडिओ खोटा ठरलाय. मंगळवारी संध्याकाळी पर्यटकांनी डोंगरावर पट्टेदार प्राण्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केल्यानंतर वाघ आल्याची भीती पसरली. मात्र वन विभागाने तपासणीनंतर हा प्राणी बिबट्या असल्याचं स्पष्ट केलं. वनरक्षक संतोष दोडके यांनी सांगितलंय की अजिंठा परिसर खडकाळ आणि उताराचा असल्याने वाघाला राहण्यासाठी योग्य नाही. 2016-17 मध्ये वाघ एक महिना या जंगलात होता, परंतु आता तशी शक्यता नाही. वन विभागाने नागरिक आणि कर्मचाऱ्यांना घाबरू नये असं आवाहन केलंय. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
ज्येष्ठ व्यंगचित्रकार शिवराम दत्तात्रय फडणीस यांच्या 100व्या वाढदिवसानिमित्त 27 ते 29 जुलै 2025 रोजी शीद 100 हा भव्य महोत्सव बालगंधर्व रंगमंदिरात रंगणार आहे. रविवारी सकाळी 11 वाजता शिल्पकार भगवान रामपुरे यांच्या हस्ते व्यंगचित्र प्रदर्शनाचे उद्घाटन होईल. यात शीद यांची निवडक व्यंगचित्रे आणि राज्यभरातील कलाकारांनी अर्पण केलेली चित्रे प्रदर्शित होतील. रायगड जिल्ह्यात भातशेतीचं क्षेत्र 80 ते 90 हजार हेक्टरवरून 50 ते 60 हजार हेक्टरवर घसरलंय. स्थलांतरामुळे भाताचं पीक आणि क्षेत्र दोन्ही कमी होत असल्याचं दिसतंय. पूर्वी भाताचं कोठार म्हणून ओळखला जाणारा हा जिल्हा आता आव्हानांचा सामना करतोय. यंदा 70 ते 80% भातशेतीची लागवड पूर्ण झाली असून उर्वरित काम पावसाळ्यात होईल. महाड MIDCतील देशमुख कांबळे गावातील सचिन जाधव यांनी प्रामाणिकपणाचा आदर्श घालून दिलाय. न्यू इंग्लिश स्कूल वालनच्या मुख्याध्यापिका यशोदा जाधव यांची पर्स, ज्यात मंगळसूत्र, मोबाईल, चांदीचं पैंजण, ATM, आधार आणि पॅन कार्ड, रोख रक्कम होती, ती पर्स जुलै 2025 रोजी सायंकाळी हरवली. सचिन जाधव यांना ती रस्त्यात सापडली. त्यांनी सरपंच आणि पोलीस पाटलांना बोलून पर्स मालकिनीशी संपर्क साधला आणि सर्व वस्तू परत केल्या. बौद्धजन विकास महामंडळाचे अध्यक्ष आणि भारतीय बौद्ध महासभा महाड तालुक्याचे संस्कार विभाग उपाध्यक्ष सचिन जाधव यांच्या या कृत्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
भीम, जय शिवराय. मी सचिन काशीराम जाधव, राहणार कांबळेतर्फे बिरवाडी, बौद्धवाडी. इथून मी रोज बिरवाडी येथे दूध देण्यासाठी जात असतो. मी एक ग्रामपंचायत कर्मचारी असून मी रोज माझा व्यवसाय दुधाचा आहे, तरी मी दूध घालण्यासाठी नालकाठी येथे रोज जात असतो. त्या रोज जात असताना मला रात्रीच्या सुमारास 7-7:30च्या सुमारास मला एक पर्स आढळली व मी ती पर्स रस्त्यावर असताना मी ती पर्स उचलली व त्या पर्समध्ये मी चेन खोलली असताना मला मोबाईल दिसला व ती मी पर्स घेऊन मी घरी आलो. घरी आणल्याच्या नंतर मी तो मोबाईल स्विच ऑफ होता व तो मोबाईल मी ऑन केला व ती पर्स खोलल्याच्या नंतर मला समजले की या पर्समध्ये सोन्याचे दागिने, चांदीचे पैजण व आधार कार्ड, पॅन कार्ड, जे आपले जे उपयोगी जे कागदपत्र असतात ते ते कागदपत्र एक शिक्षिका, वाळण या ठिकाणच्या शिक्षिका यशोदा गणेश जाधव या महिलेच्या होत्या व मी त्यांच्या मिस्टरांना फोन करून मी तात्काळ लगेच त्या मिस्टरांना त्यांचा फोन केला व त्यांना सांगितली ही माहिती की अशी अशी तुमची वस्तू मला सापडलेली आहे.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. धनकवडीत मंगळवारी मध्यरात्री केशव कॉम्प्लेक्स, सरस्वती चौक आणि नवनाथ नगर भागात 15 रिक्षा, 3 कार आणि 2 स्कूल बसेससह 20हून अधिक वाहनांची तोडफोड झाली. या घटनेत परिसरात भीतीचे वातावरण पसरले. सहकारनगर पोलिसांनी तातडीने कारवाई करत 5 आरोपींना अटक केली. यात 3 अल्पवयीनांचा समावेश आहे. आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी सखोल तपास सुरू केला आहे. कुरेशी समाजावर होणारे गोरक्षकांचे हल्ले आणि बेकायदेशीर कारवाया थांबवण्याची मागणी जालना येथील कुरेशी समाजाने केली आहे. समाजाच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. जनावरांच्या व्यापारात अडथळे निर्माण करणाऱ्या या कारवायांमुळे समाजाला मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. कुरेशी समाजाने प्रशासनाकडून तातडीने उपाययोजना करून संरक्षण आणि न्याय मिळवण्याची मागणी केली आहे.
क्या निवेदन दिया और प्रशासन ने आपको क्या आश्वासित किया?
कलेक्टर साहब को तो निवेदन दे दिया अभी, कलेक्टर साहब को ये निवेदन दिया हमने कि जो हमको रुकावट हो रही गाड़ियों की बिक्री की, खरीदी की, तो ये रुकावट नहीं होना हमको। बाप बेच रहा है हमको बाजार में लाके और बेटा बाहर पकड़ ले रहा, तो क्यों हो रहा है ऐसा, हमको जानना चाह रहे हैं हम। और रहा सवाल अपने दुकानों के लाइसेंस जो दिए हमने, तो लाइसेंस बहुत दिन से रिन्यूअल, 15-1 साल से रिन्यूअल भी नहीं हो रहे हो। और खरीदी बिक्री के लाइसेंस भी हमारे पास में बाजार के, तो वो भी माल क्या पेपर मांग रहे हो, डॉक्यूमेंट्स मांग रहे, पूरे पेपर दो, ये दो, वो दो, इतनी गट्टी गट्टी लगा रहे कि पूछो, परेशान किधर से भी देख रहे हो तो परेशान कर रहे। जुल्म हो रहा हमारे कुरैशी बिरादरी के ऊपर, इतना भी जुल्म हो रहा है कि एकदम परेशान हो गए। 15 से 20 दिन हो गए कि बेरोजगार हो गए, 15 से 20 दिन हो गए कि कारोबार पूरा टोटल बंद है।
फिर जिलाधिकारी ने क्या आपको?
जिला अधिकारी ने देखते बोले, अभी एसपी को बात करते बोले।
तो क्या मांगे अभी आप?
मांगे तो हमको बफीलो की होना, फैक्ट्री होना हमको यहाँ पहले तो, क्योंकि हम तो बेजार हो गए दुकानदारी से, ये कारोबार से एकदम तंग आ गए हम। हमको बस कलेक्टर साहब से ये निवेदन है हमारा कि हमको कारोबार में MIDC में या कहीं भी बेरोजगार नहीं, रोजगार होना हमको, कारोबार होना हमको बस, और कुछ भी नहीं है। और क्या मांग करेंगे हम इनसे?
आपका नाम?
मेरा मोहम्मद असलम कुरैशी.
आर्णी तालुक्यातील एका विधवा महिलेला तिच्या सासरच्या मंडळींनी 1.20 लाख रुपयात गुजरातला विकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पती आणि एका मुलाच्या अकस्मात मृत्यूनंतर निराधार झालेल्या या महिलेचा गैरफायदा घेत ननंद आणि नंदोईने तिला रोजगाराच्या बहाण्याने मध्य प्रदेशात नेले. तिथून तिची गुजरातमधील पोपट चौसानी याला विक्री केली. 2 वर्ष शारीरिक आणि मानसिक शोषणानंतर तिच्यापासून मुलगा झाल्यावर तिला गावात सोडून देण्यात आले. आर्णी पोलिसांच्या बेपत्ता शोध मोहिमेदरम्यान हा प्रकार उघडकीस आला.
एका 43 वर्षीय महिलेने पोलीस स्टेशनला तक्रार दिली की तिला सन 2023मध्ये तिचे <clears throat> दीर, सासू, सासरे आणि ननद आणि नंदोई हे मध्य प्रदेशमध्ये राहणार आहेत. त्यांनी संगनमत करून तिला गुजरात इथं विकला आहे. साधारणतः हा सौदा पूर्ण 1,20,000 रुपयांचा झाला होता. त्यापैकी 80,000 रुपये हे पीडित महिलेसमक्षच ननद आणि नंदोईला देण्यात आलेले होते. त्यानंतर ती साधारणतः 2 वर्ष तिला गुजरात येथील व्यक्तीनं तिचं शोषण केलं. त्यातून तिला एक मूलसुद्धा झालेलं आहे. आणि आमच्या इकडं सन 2023मध्ये या महिलेची मिसिंग होती. या महिलेचा मिसिंगचा शोध घेत असताना ह्या सर्व बाबी आमच्या निदर्शनास आल्या. महिलेची तक्रार घेऊन आम्ही पोलीस स्टेशन आर्णी येथं कलम 143, 144 भारतीय न्याय संहितेअंतर्गत हा गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्यात 4 आरोपी सध्या अटकेत आहेत. उर्वरित तपास सुरू आहे.
या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.